नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, उद्या नवरात्राचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाची देवी आहे देवी कुष्मांडा. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या देवीबद्दल, या देवीचे महत्त्व, नंतर या देवीचा पूजाविधी, देवीचा मंत्र, देवीसाठी कुठला नैवेद्य असतो आणि आजचा म्हणजे उद्याच्या चौथ्या दिवसाचा शुभ रंग कोणता आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, नवरात्रीच्या काळात चौथ्या दिवशी माता दुर्गेचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी सर्वजण विधीनुसार माता दुर्गेची पूजा करतात आणि भोग, मिठाई आणि फळे अर्पण करून आरती करतात. तर जाणून घेऊया पूजा विधी आणि मंत्र. नवरात्रीची चतुर्थ माळ म्हणजे चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांड म्हणजे कोळा. कोळ्यात असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा कोळे निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणजेच बीजनिर्मिती पुनरुत्पादनासाठी तिची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते. उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी या मातेची लीला आहे. आता पाहूया कुष्मांडा देवीचे स्वरूप. कुष्मांडा देवीची प्रतिमा ही अतिशय तेजस्वी आणि अष्टभुजाधारी आहे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मित हास्याने ब्रह्मांडाची रचना केली, म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिच्या तेज तसेच प्रकाशामुळे 10 दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा म्हणजे सर्व प्रकारच्या पीडांपासून रक्षण करणारी असंही म्हटलं जातं. कुष्मांडा मातेचे ध्यान केल्यामुळे मन शुद्ध होते. मन निरोगी होऊन मनाचे वैश्विक ज्ञान वाढते. मन तेजस्वी होते. कुष्मांड देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांड देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता सांगितली जाते. या देवीला 8 भुजा आहेत. ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. तिच्या 7 हातात क्रमशः कमंडलू, धनुष्यबाण, कमळाचे फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहेत. आठव्या हातात जपमाळ असून तिचे वाहन सिंह आहे. मनुष्य नेहमी स्वतःमध्येच गुंतलेला असतो, त्यामुळे कधी नकारात्मक विचार, ईर्ष्या, घृणा, मत्सर त्याच्या मनात सुरू राहतो. या सगळ्यांपासून सुटका करून घेण्यासाठी हिमालयात जाऊन बसणं शक्य नसतं. त्यामुळेच या दिवसात देवीची उपासना केल्यावर समाधान मिळतं, म्हणून ही पूजा करतात.
या दिवशी मातेची पूजा करताना साधकाने ऑरेंज म्हणजे संत्र म्हणजेच नारंगी रंगाचे कपडे परिधान करावेत. चौथ्या दिवसाचा रंग आहे नारंगी. असे केल्याने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. आता पाहूया देवी कुष्मांडा देवीचा पूजाविधी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची तयारी करावी आणि उपवासाचा संकल्प करावा. सर्वप्रथम गंगाजलाने पूजास्थानाची शुद्धी करावी. पाटावर पिवळे कापड पसरून मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. देवीचे स्मरण करावे. पूजेमध्ये पिवळे वस्त्र, फुले, फळे, मिठाई, धूप, दीप, नैवेद्य, अक्षता इत्यादी अर्पण करावेत. सर्व साहित्य अर्पण केल्यानंतर देवीची आरती करून भोग अर्पण करावे आणि क्षमा याचना सुद्धा करावी. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. आता पाहूया कुष्मांडा देवीचा नैवेद्य. देवी कुष्मांडाच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा पेठा किंवा मिठाई ठेवावी. तसेच पूजेत पांढऱ्या वस्तू देखील ठेवू शकतात. यात प्रामुख्याने मालपुवा आणि बत्ताशे असतात. आता पाहूया देवी कुष्मांडाचा पूजा मंत्र. देवी कुष्मांडाचा बीजमंत्र आहे ऐं ह्रीं देव्ये नमः. हा कुष्मांडा देवीचा बीजमंत्र आहे आणि कुष्मांडा देवीचा पूजा मंत्र आहे ओम कुष्मांडाय नमः. मंत्र परत ऐका, ओम कुष्मांडाय नमः. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जय माता दी असे कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.